olya kajuchi bhaji. नमस्कार, मी सुजाता. पारंपरिक पदार्थामध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण ओल्या काजूची भाजी करणार आहोत. खरं म्हणजे काजू हा सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा अगदी खूप आवडणारा असा पदार्थ आहे. काजू मसाला, kaju curry, काजू मटार असे पदार्थ आपण धाबा स्टाईल किंवा हॉटेल स्टाईल नेहमीच खात असतो आणि वर्षभर आपल्याला ते खायला मिळतात. ड्रायफ्रूटचा तर तो राजाच आहे. कोणत्याही गोड पदार्थामध्ये काजूचं स्थान हे अगदी अव्वल असतं. पण आज आपण करणार आहोत ती olya kajuchi bhaji, जी दुर्मिळ आहे. ती फक्त आपण ह्या दोन महिन्यातच आपल्याला बाजारामध्ये हे ओले काजू मिळतात आणि ते म्हणजे फेब्रुवारी आणि मार्च, आणि तेव्हाच आपल्याला ती करून खाता येते. तर आता तुम्ही पाहत असाल तर आमच्या रोह्यामध्ये जे आदिवासी भगिनी आहेत त्यांच्याकडनं मी त्या काजूच्या बिया घेतल्यात, त्या सोलत होत्या त्या बिया, आणि आता या बिया मी घरी आणल्यात आणि या बियांचं हे वरचं साल काढून त्याच्यातून आपल्याला ते काजूगर काढायचे आहेत आणि त्याची भाजी बनवायची. ओले काजू साफ करणं तसं त्रासाचंच काम असतं. त्या ज्या आपल्या भगिनी आहेत त्या ते करतात, त्यामुळे त्यांचे हातही भरपूर प्रमाणामध्ये त्यांना त्रास होत असतो, पण त्यांचा तो व्यवसाय आहे. तर आता हे बघा, अशा पद्धतीने या काजू गराला सोलून आपल्याला त्या सालातून बाहेर काढायचं आहे. त्यासाठी काय करायचं आहे, हे जे काजूच्या बिया आणल्यात ना मी, त्यांना आपल्याला गरम पाण्यामध्ये पंधरा मिनिटं भिजत ठेवायचं आहे आणि मग पंधरा मिनिटांनी भिजलं ना की त्याची सालं थोडीशी मोकळी होतात आणि मग आपल्याला ती व्यवस्थित सोलून त्याच्यातून आपल्याला ते काजूगर काढता येतात. माझा एक छोटासा प्रयत्न असतो की तुमच्यापर्यंत साधेसुधे पदार्थ मला तुमच्यापर्यंत पोहोचवायला आवडतं. तर आता बघा, या काजूच्या बिया भिजल्यात आणि त्याला काढण्यासाठी, त्याचं साल काढण्यासाठी मी हाताला ना गोडे तेल, म्हणजे आपण जे तेल जे फोडणीसाठी वापरतो ना, ते तेल मी हाताला लावून घेते, जेणेकरून हाताला तो जळजळ होणार नाही किंवा हात काळे होणार नाहीत. थोडंफार ते ॲसिडिक असताना हाताला त्रास होतोच. माझी स्किन त्याच्यात सेन्सिटिव्ह असल्यामुळे थोडा त्रास मला जास्त होतो, म्हणून मी गोडे तेल लावून घेतले आणि आता ह्या बिया मी सोलते. अशा पद्धतीने वरचं साल काढून त्यातले काजूगर बाहेर काढून घेते. मी नेहमी तुम्हाला माझ्या चॅनलच्याद्वारे पारंपरिक जे पदार्थ आहेत ते दाखवण्याचा माझा कल असतो. आता कोकणामध्ये काजू भरपूर प्रमाणामध्ये मिळतात किंवा जिथे जंगल भाग आहे तिथे काजूच्या बिया आपल्याला मिळतात. आता हे काजूच्या बिया सोलून झाले, सगळे काजूगर एका डिशमध्ये मी काढून घेतलेत. आता हे स्वच्छ दोन पाण्यामध्ये धुवून घ्यायचे आणि आपल्याला जी ग्रेव्ही करायची आहे त्या ग्रेव्हीसाठी दोन मध्यम आकाराचे कांदे कापून घेतलेत आणि एक मध्यम आकाराचा लाल पिकलेला टोमॅटो घ्यायचा आहे आणि त्याची ग्रेव्ही करायची आहे. ग्रेव्ही करण्यासाठी आधी आपल्याला टोमॅटो आणि कांदा तेलामध्ये थोडासा चांगला परतून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याचा जो कच्चा वास आहे तो ग्रेव्हीला येणार नाही. कांद्याचे तुकडे मोठे मोठे केले मग आहेत, त्याच्यामुळे ते भाजायला व्यवस्थित बरं पडेल. तेल अगदी थोडंसं टाकलं आहे. तेल थोडंसं टाकायचं म्हणजे कढईला कांदा आणि टोमॅटो चिटकून बसत नाही आणि व्यवस्थित अगदी इझिली ते भाजलं जातं. आता मी टोमॅटो घालते आणि हे सर्व मिश्रण मी चांगलं भाजून घेणार आहे. मी बनवलेली ही रेसिपी जर तुम्हाला आवडली तर नक्की कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया मला कळवा आणि आवडली असेल तर नक्की करून पहा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. कांदा आणि टोमॅटो अगदी छानपैकी भाजतीये तोपर्यंत मी वाटणाची तयारी करते. सुकं खोबरं भाजून घेतले, आलं घेतले, लसूण पाकळ्या, हिरवी मिरची आणि कोथिंबीर आणि त्याचबरोबर आपल्याला काजूच्या भाजीसाठी घ्यायचं आहे ते ओलं खोबरं, जे सुकं खोबरं आणि ओलं खोबरं. ओलं खोबरं जरा जास्तच घेतलं आहे आणि ते हे सगळं वाटण मी चांगलं मिक्सरमधून वाटलं. फक्त त्याची फाईन पेस्ट नाही करायची, जरा सरभरीतच वाटायचं आहे. तोपर्यंत वाटण होईपर्यंत इकडे कांदा आणि टोमॅटो पण चांगलं भाजून झालं आहे. आता हे गार करायचं आणि मग नंतर मिक्सरमधून त्याची पेस्ट करून घ्यायची आहे. ती पण पेस्ट एकदम फाईन नाही करणार आहे, तर थोडं सरभरीतच ती पण पेस्ट करून घेणार आहे. आता ह्या भाजीसाठी जे लागणारे सुके मसाले आहेत ते म्हणजे आपले हळद पावडर आहे, रंगासाठी लाल तिखट घेतलं आहे आणि त्याच्यानंतर हा घरगुती आगरी कोळी मसाला आहे आमचा, धणे जिरे पावडर आहे, गरम मसाला, जिरं आणि राई. धणे जिरे पावडर पण मी घरीच बनवलेली आहे. आता कढईमध्ये तेल घालते, दोन पळ्या तेल म्हणजे चार टेबलस्पून तेल मी घेते आहे. तर मला चार माणसांसाठी ही भाजी करायची आहे, त्या प्रमाणामध्ये मी तेलाचं प्रमाण घेतले किंवा मसाल्यांचं प्रमाण घेतले. तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार कमी जास्त प्रमाण करा. आता मोहरी घातली मी फोडणीला. मोहरी चांगली तडतडल्यानंतर मग आपण जिरं घालणार आहोत. जिरं चांगलं फुललं की मग पुढे आपण त्याच्यामध्ये तीन चार तमालपत्राची पानं घातलीत आणि कढीपत्ता घातला. मी खडा मसाला सगळा घातलेला नाही आहे, कारण मी जे गरम मसाला वापरला आहे तो घरगुती बनवलेला आहे, त्याच्यामुळे सगळ्या प्रकारचे खडे मसाले घेतलेले आहेत. आता ही कांदा आणि टोमॅटोची जी पेस्ट मी बनवली ती पेस्ट चांगली तेलामध्ये परतून घेणार आहे. ओल्या काजूची भाजी ही दोन महिनेच आपल्याला ते काजू अवेलेबल होतात आणि ती भाजी खरंच खूपच चवीला छान असते आणि म्हणून आपण सर्वांनी ती आवर्जून करून पहा. काही वेळेला आपल्याला काही असा भाग असतो की तिकडे ते काजू मिळत नाहीत, पण कोकणामध्ये तर सर्रास सगळीकडे मिळतात आणि आता मुंबई पुण्याला पण ते अवेलेबल असतात. तर मिळाले तर नक्की करून पहा, त्याची चव अप्रतिमच असते. आलं लसूणची पेस्ट मी त्याच्यामध्ये टाकली आणि ते सगळं चांगलं परतून घेते.
मंद आचेवर हे परतायचं आहे, गॅस अजिबात फु-, फुल करायचं नाही आहे. आता मी वाटण जे आपण वाटलं ते वाटण घालते. ते वाटण घालताना पण आपल्याला जेवढ्या प्रमाणामध्ये रस्सा करायचा आहे किंवा मसाला करायचा आहे काजूचा, म्हणजे किती प्रमाणामध्ये घट्ट किंवा किती प्रमाणामध्ये पातळ करायचं त्या अंदाजाने आपण ते वाटण घालायचं. आता हळद घालते मी, अर्धा टीस्पून हळद घातली. दोन टी टेबलस्पून मी मसाला घातला घरगुती आणि अर्धा टीस्पून कलरसाठी लाल तिखट म्हणजे एव्हरेस्टचा तिखा लाल घातला आहे ते, जेणेकरून लाल रंग सुरेख येईल. धणे जिरे पावडर अर्धा टीस्पून आणि गरम मसाला अर्धा टीस्पून घातलाय. चवीनुसार मीठ घातलंय. आता हे मसाले पुन्हा मंद गॅसवर चांगले परतून घेणार आहे. गॅस फुल नाही करायचं ना, आता आपला मसाले लगेच करपतात ते आणि मग आपलं हे वा जे मिश्रण आहे ना ते कोरडं वाटते थोडंसं, त्यामुळे परतायला थोडं जड जाते, म्हणून थोडंसं पाणी त्याच्यामध्ये घालूया जेणेकरून ते चांगल्या पद्धतीने परतून शिजवता येईल. थोडं पाणी घातलं. आता हे मसाले चांगले तेलामध्ये अगदी तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे. मसाले परतून झालेत. आता ज्या काजूच्या बिया आहेत, काजूगर आहेत ना, ते त्याच्यामध्ये घातले. हे काजूगर एकदम असे पूर्ण पक्व नाही आहेत, त्यामुळे शिजायला जास्त वेळ लागत नाही, अगदी पाच मिनिटामध्येच ते शिजतात. आता हे काजूगर चांगले व्यवस्थित त्याच्यामध्ये मिसळून घेतले. आता ज्या प्रमाणामध्ये मला रस्सा किंवा ग्रेव्ही करायची आहे, जशी मला जी भाजी करायची त्या पद्धतीने मी थोडं पाणी त्याच्यामध्ये ॲड केलं. ही भाजी शक्यतो एकदम पातळही करायची नाही आणि एकदम घट्टही करायची नाही, असे मध्यम अशी सैलसर भाजी करायची, ती छान लागते. तुम्ही भाकरी किंवा चपाती किंवा भात कशासोबतही ती सर्व करू शकता. आता ह्याच्यावर झाकण ठेवून पाच ते सात मिनटं हे काजू ओळे आपल्याला शिजवून द्यायचेत. पाच ते सात मिनटं झाले, आपली भाजी छानपैकी उकळली आहे, शिजली आहे. बघा, आपण ज्या काजूच्या बिया टाकल्या होत्या ना, म्हणजे काजूगर टाकलेले ना, त्यांचा रंग बदललाय, याचा अर्थ ते शिजलेत. आपली भाजी शिजली आहे छानपैकी, रंगही तुम्हाला दिसत असेल. आता ह्याच्यामध्ये कोथिंबीर घालूया. सर कोथिंबीरीचा वास पण त्या भाजीला आला पाहिजे. आपण वाटणामध्ये आधी कोथिंबीर घेतलीच होती. आता कोथिंबीर घालते आणि पुन्हा तीन ते चार मिनटं भाजी थोडीशी शिजू देते. झाकण ठेवून दोन ते तीन मिनटं, तीन ते चार मिनटं आपण ते शिजवूया. शिजली आहे, आता गॅस बंद करते. आपली भाजी सर्व करायला तयार आहे, olya kajuchi bhaji.